बघा कशा ह्या मॅडम आहेत, आम्हाला रात्रभर झोपू देत नाहीत. इकडे ह्याच्या हातरुणात घुस, त्याच्या हातरुणात घुस, मज्जेशीर इकडून ह्याला गुदगुल्या कर, तिकडून त्याला गुदगुल्या कर. आणि परत कसं आपण निवांत झोपतात बघा. सगळेजण उठून गेले की निवांत दिवसभर ह्यांच्या झोपा चालू असतात अख्खा दिवस. आम्ही फक्त झोपलो की इकडून घुस तिकडून घुस, थंडी वाजते अजून त्यांना लय. आमची पांघरूण काढून आमच्या पांघरुणात घुसती. ही अशी मॅडम आहे आमची बघा. तुमची आहे का तशीच? बघा आम्हाला सांगा कशी बघा मजेशीर झोपल्यात आता मॅडम. पांघरायला मस्तपैकी घेऊन सगळेजण झोपले की त्यांच्या मधी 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 घुसून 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 त्या माणसाला जागं करून टाकते एकदम. आणि परत आपण अशी छान झोपून जाते. आणि पुन्हा कोणी उठवलं की अशी राग राग करते, ऊ आ ई ई ऊ ऊ करत राहते. अशी नाटकी आहे बघा. तुमची पण अशीच नाटकं करते का बघा. बघा अशी अशी नखरेची आहे बघा. बघा कशी सोंग करते बघा. झोपायचं किती नाटक करते. आणि आपण झोपलं की वरडत राहून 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 बेजार करेल नुसती. बघा आता कसं झोपायचं सोंग आहे बघा. आता झाले खाऊन पिऊन सकाळचा नाश्ता, पहाटेचा एकदा उठवून नाश्ता करायचा. नाही जर दिला तर मग तिथं दरवाज्यात जाऊन वरडत राहायचं, आणि बाहेर जर सोडलं तर मग खिडकीत येऊन वरडत राहायचं. असं काम असतं हिचं. तुमची पण तशीच करते का तुम्हाला? असं असं रात्री एक दुसरी मांजर आली तर तिच्यावर इतकी चिडून तिने राग काढला बाहेर. आणि तिला जागा तर आपणच दाखवते, इथं बस, तिथं बस, तिथं येऊन बस, इथं उठ, असं करते बघा. तुम्हाला कशी वाटते आमची मंगो? हां, लय सोंगाडे बघा, लय सोंगाडे, लय नाटकं करते आणि लय नाटकं करते बघा. आता कशी हा किती पण हलवा, आता किती पण हलवा उठते का बघा. बघा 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 हिची नाटकं बघा. बघा ही अशी नाटके लय. तुमची पण अशीच नाटकं करते का अशी? बघा बघा आता किती पण हलवा तसं आपल्याला येऊन अशी गुद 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 गुद, हिच्या मिशा गुदगुद, हिचं तोंड गुदगुद, हिची शेपूट गुदगुद, हिची ही गुदगुद, हिची ती गुदगुद. असा मस्त टाइमपास पाहिजे. असं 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 रगीत घुसून आम्हाला झोपू देत नाही रात्रभर अजिबात. ह्याच्या अंगावर येऊन बस, त्याच्या अंगावर येऊन बस, त्याच्या अंगावर येऊन बस, ह्याच्या अंगावर येऊन बस. त्याला सरकून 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 उठवून पाठवते आणि परत आपण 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 झोपते. अशी करते, अशी नाटकं करत राहते. तुमची पण अशीच नाटकं करते का हो? सांगा बरं का. बघा आता किती पण हलवा आपण, किती पण हलवा, उठते का बघा. असं असं नाटक करते, असं नाटक करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. कसा वाटला हा व्हिडिओ आमच्या मंगूचा?